बायकोच्या पण माहीत झाली भांडणं. बायको रुसून बसली आमच्या दुकानात. काय झाले तिला कोणास ठावं, सकाळ सकाळ रुसून बसाल. उगं बायांना टकोरा फिरवते ते कशानं काय घे. तिथं बघूया एकदा म्हणणं. काय ऊन असले, ऊन पडले सकाळ सकाळ, तसल्या उन्हात जाऊन बसले या. बघू काय म्हणणं जायचं, तिथं काय म्हणणं काय दुकानात बघू जरा. सगळं घाण आहे त्या फरशा. का ग कोपरा धरला असा? हा? औ.
कशाला आला तुम्ही? जाऊ इथनं.
का कोपरा का धरलाय सांगा आधी इथे येऊन? हा, चांगला असता असता.
काय चांगलं आहे?
दुकान चांगलं करून दिलं एवढं मोठं तुला, अन अजून काय पाहिजे तुला? हा?
काय पाहिजे म्हणजे? दुकान चांगलं केलंय, त्याच्यात काय भरलंय का?
काय भरलंय? भरलंय.
महिना झालं दुकानाला.
काय झालं मग?
मग मटेरियल नाही का आणायचं?
पहिले काचा पुस, कसला घाण झार काचा झाले तर काचा पुसायला कळतंय तुला दुकानातले? हा?
बघितलं नाही का? सगळ्यांनी बघितलंय की काचा पुसले त्या.
पण आता फुफटा बसला एवढा मोठा, ती कोण पुसायचा?
मग ते फुफुटा बसूस तर तुम्ही ठेवलंच तसं धूळ खात त्याला तर.
मग आणता येईल की त्याला काय तेव्हा एवढं?
करायची मेटील आहे.
पण आणता येईल की, एवढं काय त्यात विशेष आहे तेव्हा? हा, पैसे संपलं दुकानाला सगळं, आता कुठं आणायचं सांग बरं? हा?
आणा आणा म्हणून.
आग पण
जावा तुम्ही बाहेर जावा बरं. म्हणजे मी बसली आपली एकटी, मला बसू द्या.
पण आणू आणू, जाऊ दे, पुढच्या महिन्यात आलो. तसं बघून उगा आता आणू म्हणले की. हा? आहे का?
हाय का हाय का करत कशाला बसला उगाच? जावा की तुम्ही.
जाऊ दे, काचा पुसून घे, काचा पुसल्या पुसल्या आणू.
पुसते मी.
हा? काचा पुसत याड नाही, काय नाही, सगळं धुरळा फुफटा दुकानात बसलाय, ते राहिलं बाजूला स्वच्छता करायची. आज ना उद्या सगळं मटेरियल येणारच आहे घरात ग.
बर बर.
हा?
होय, होय.
एवढं मोठं दुकान करून दिलंय, इथं सावली एवढी मोठी करून दिलंय तुम्हाला बसायला, हे करायला.
की, हा.
हा? तसलं राहिलं बाजूला. रुसायचं आणि फुगायचं काय, प्रत्येक बारीनं असलं तुझी नाटकं असते ती का सारखी?
माझी नाटकं दिसते ते तुम्हाला?
मग?
तुमचं काय दिसतंय काय?
माझं काय दिसतंय? पण समजून घ्यायचं नाही. दुकानाला एवढा मोठा खर्च झाला म्हणल्यावर माणूस आणल, काय तर करल. 8-15 दिवस उशीर लागल, महिना उशीर लागल. आता तर एवढा मोठा खर्च झाला म्हणल्यावर काय तर करल का नाही माणूस? लगेच एक पैसे आणायला का आपल्याला का नको बी करूया कशाची? हा, तसलं समजून घ्यायचं राहिलं बाजूला. रुसूनच बसते ते लगे, हा? हा, याला काय खर्च कमी झालाय होय तेव्हा? कसलं दुकान चिकन झार केलंय बघ बरं. हा, लोक गावात सुद्धा दुकान असलं करत नाही ती, चौका चौकाने. इथं मी तुला केलं एवढं मोठं छान छान.
दुकान करते ती, पण त्याच्यात मटेरियल पण आणत होते.
अगं असं नाही ती करत लोक. हे पत्रा लावला दुकानात तर पत्रा सुद्धा, फर्निचर सुद्धा करत नाही ती, पीओपी सुद्धा करत नाही, अशा एवढ्या लाईटी सुद्धा बसवत नाही ती लोक. हे असलं कप्प असलं कप्प गावात सुद्धा नाही तर कोणाचं माहित आहे का?
बोला, मी ऐकते, हा.
मेन चौकात दुकान असेल त्यांचं सुद्धा कप्प नाही एवढं भारी. साधं रॅक आणते ती घरात असतं तसलं. एवढं मोठं चिकन झार दुकान करून दिलं तुला, बघ कसलं भारी आहे.
झालं?
हा?
झालं?
जावा.
काय झालं?
बोलून ऐकलं की नाही?
काय ऐकलं?
सगळं तुम्ही काय काय बोललेलं ऐकलं, जावा.
बरं, म्हणणं सांग तुझं काय. हां, ठीक आहे. कधी आणायचं सांग. हां, 10 दिवसानं आणू, मोजून 10 दिवसांनी. चल, हां, होऊन जाऊ दे एकदाच, मोजून 10 दिवसानं. हां.
खुशीच्या बड्डेला.
हा.
खुशीच्या बड्डेला.
खुशी बडेल नाही, लांब जावं लागते मटेरियल आणायला. ते काय लगे लगे येते काय?
मग खुशीचा बड्डे पण 10 दिवसानंतरच आहे.
हा, बघू, 10 दिवसानं आणायचं म्हणजे आणायचंच. 10 दिवसानं आपलं शॉप चालू होणार आहे 100% होय. 10 दिवसानं व्हॉट्सअप नंबर हे ऑर्डर बिर्डर इंस्टाग्रामचा अकाउंट बिकाउंट सगळं चेंज करू आपण.
मग चालू झाल्यावर बोलू आपण.
हां.
चालू झालं.
तोवर कुठं जाऊ मग मी?
इथनं बाहेर जावा, परत कुठं जायचं जावा.
चल बाहेर चल. उगं उकाड्यात बसली इथं. उकाड्यात का बसली पण? एवढा मोठा इथं एसी लावलाय, पंखा हाय. हा.
मला नाही लावायचं.
एवढं चालू करून देतो, मग तुला काय बसायचे बस घरात.
नको.
जाऊ दे, करू का चालू मग? चल बाहेर चल, उकाड्यात चालू करायला बघू.
ग बसाव ग.
चल मग बाहेर चल लवकर. तसं चांगल्या टायमाला रुसा फुगायचं असं काय नसतंय. एवढी मोठी तुला गाडी घेऊन दिली फिरायला.
मला.
मग काय, कोणाला घेऊन दिली मग? मला लागते आता, मला दोन दोन गाडी आहेत तिकडं. हा.
आता मला त्याच्यावर बसता येते का चालवता येते?
हा, तुला जीन्सचे कपडे घेऊन दिली, आता जीन्सचे कपडे घालून मस्त चालवायचं राहिलं बाजूला ही गाडी.
Thank you, धन्यवाद बरं का, मला जीन्सचे कपडे घेऊन दिले बाबा.
हा? मग कोण घेऊन देते सांग बरं?
रोज घाला.
जीन्सचे कपडे घाल आणि एक राईड मारून ये, तेवढं तुझा राग जात आहे. हा, मोबाईल चापचू नको, माणसं बोलते ते, तुझं काय मोबाईल मध्ये चाललंय? आम्ही काय येडं दिसलो हो तुला?
मी मोबाईल बघायला चालते इथं.
हा.
मोबाईल बघायला.
बरं चल, उकडतंय कसलं मस्त पाऊस, मस्त म्हणजे वातावरण कसलं भारी झालंय, सूर्य बिर्य माळा लागलाय कसला भारी. हा, उगवलाय म्हणायचे मला, उगवलाय कसला भारी. सकाळ सकाळ ऊन पडलंय, त्यात राहिलं डोकं गरम करायचं आणि हे येऊन बसले. हा हो, चल की बाहेर.
माझ्यापाशी काय तुमचं?
ना असं कोपऱ्यात बसलं चांगलं वाटत नाही ग. इथं बस, ह्याच्या खाली बस जा. इथं समोर बस.
जा, मी बसते, जा.
जा मग समोर बस. करतो बाई तू दुकान चालू लवकरात लवकर, टेन्शन घेऊ नको हो.
झालं तुमच्या मनासारखं, जावा.
काय लागा लोक असली कशी आहेत काय माहिती, कशाला बी रसूनच बसते ती खरपुडी. बस, आम्हाला काय करायचं आतमध्ये? मला आणलं तर खुश होशील का नाही? बस बाय. ही अशी माणसं लय अवघड आहे, समजून घेत नाही जरा सुद्धा, किरकिर करते ती. एकदा आता 10 दिवसांनी दुकान चालू करू आपलं, तेव्हा तर राग झाली घेता होय. तोपर्यंत बघा आमचं झाड कसं मोठं झालंय. ही प्राजक्तचं झाड आहे, घे म्हणून उंच झालंय. आता ह्याला फुलं बिलं लागली बाई, कसं भारी दिसेल इथं. इथं मेन ह्यात पण झाड लावायचं आपल्याला वया तुळशी ठिकाणी इथं पण झाड लावणार आहे मी. म्हणजे काय होतं माहिती आहे का, हे पूर्ण कोपच्यानं आपला झाडानं जरा गार सावली तरी येईल. इथे लावलं म्हणजे गार्डन ते एकदम छान झाले. चला चल, सगळं दाखवा म्हणलं आता, आहे का? तर असू द्या, 10 दिवसात आपलं शॉप चालू होईल, तोपर्यंत असू द्या सपोर्ट.